महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात SUV दरीत कोसळून सहा जणांचा मृत्यू. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की अठरा ते बावीस वयोगटातील हे सर्व युवक सोमवारी उशिरा पुण्यातून थार एसयूव्हीमधून निघाले होते. पिकनिकसाठी गेलेल्या सहा तरुणांचा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील ताम्हिणी घाटात SUV कार चारशे फूट दरीत कोसळून मृत्यू झाल्याची माहिती गुरुवारी पोलिसांनी दिली. अपघात मंगळवारी पहाटे झाल्याचा अंदाज असला तरी पोलिसांना याची माहिती गुरुवारी सकाळी मिळाली असे अधिकाऱ्यांनी सांगितले. ड्रोन कॅमेऱ्याच्या मदतीने वाहनाचा शोध लागला. अठरा ते बावीस वर्षे वयोगटातील सर्व युवक सोमवारी उशिरा पुण्यातून थार SUV या गाडीतून निघाले होते असे पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले. रायगड आणि पुणे जिल्ह्यांना जोडणारा ताम्हिणी घाट हा निसर्गरम्य डोंगरी मार्ग असून लोकप्रिय पिकनिक पॉईंट आहे. मंगळवारी सकाळपासून काही जणांशी संपर्क तुटल्याने त्यांच्या पालकांनी पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसांनी त्यांचे मोबाईल लोकेशन ताम्हिणी घाट परिसरात असल्याचं शोधून काढलं. त्यानंतर माणगाव पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी गुरुवारी सकाळी शोधमोहीम सुरू केली असे अधिकाऱ्यांनी सांगितले. रस्त्यावरील वळणाजवळ मोडकळीस आलेली सुरक्षा रेलिंग आढळल्यानंतर पोलिसांनी ड्रोन उडवला आणि दरीत झाडाला अडकलेली SUV दिसली असे पोलिसांनी सांगितले. प्रत्यक्षदर्शी नसला तरी चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाला असावा असा संशय व्यक्त करण्यात आला. रायगड पोलिसांच्या पथकानं आणि स्थानिक स्वयंसेवी संघटनांनी गुरुवारी दुपारी सर्व मृत बाहेर काढले. सर्वांची ओळख पटली असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. मृतदेह सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आले असून पोस्टमार्टमनंतर नातेवाईकांकडे सोपवले जातील असेही त्यांनी सांगितले.